आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गाईच्या गोठ्यामध्ये काम करत असलेल्या अल्पवयीन मुलींच्या अंगावरील कपडे फाडून आरोपींनी त्यांचा विनयभंग केलाय. तसेच त्यांचे आई वडील आणि आजी आजोबाला शिवीगाळ करून लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील उमरे परिसरात 19 फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमधील एक 12 वर्ष आणि एक 13 वर्ष वय असलेल्या दोन अल्पवयीन मुली या सख्ख्या बहिणी आहेत. 19 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7च्या दरम्यान दोनही अल्पवयीन बहिणी गोठ्यामध्ये गाईचं दूध कॅनमध्ये भरत असताना तिथे आरोपी आले. त्यावेळी आरोपींनी अल्पवयीन बहिणींचा हात धरून त्यांना जवळ ओढलं आणि त्यांच्या अंगावरील कपडे फाडले आणि त्यांचा विनयभंग केला. यावेळी मुलींनी आरडाओरडा केला असता तिथे त्यांचे आई वडील आणि आजी आजोबा आले. त्यावेळी आरोपींनी त्यांना देखील शिवीगाळ केली आणि लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच मुलींच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकली आणि आईच्या गळ्यामधील मणी मंगळसूत्र काढून घेतलं. घटनेनंतर पीडित मुलीच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी दत्तात्रय सुखदेव ढोकणे, गणेश दत्तात्रय ढोकणे, पप्पू दत्तात्रय ढोकणे, महेश संतोष ढोकणे, संतोष सुखदेव ढोकणे तसेच दोन अनोळखी इसम अशा 7 जणांवरती विनयभंग आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तालुक्यात गावात राहत आहे. माझ्या दोन मुली आहेत, एक सातवीला आहे, एक आठवीला आहे. आम्ही घरी असताना आम्हाला येऊन हाणमार केली, माझ्या मिस्टरांना, मला, आमच्या सासूबाईंना.
संतोष ढोकणे, दत्तात्रय ढोकणे, महेश ढोकणे, पप्पू ढोकणे यांनी येऊन गणेश, माझे मिस्टर गणेश काशीनाथ तांबे नाही, त्यांना मारलं. तर मी मध्ये पडले, माझ्या मुली दोन मध्ये पडल्या. तर त्यांनी मुली आल्या तर त्यांनी पप्पू ढोकणेने आणि महेश ढोकणेने मुलींना वळलं, त्यांचे कपडे फाडवले, त्यांना हाणलं, मला हाणलं, माझ्या मिस्टरांना, सासूंना. असा इतका अत्याचार केला त्यांनी. आम्हाला न्याय नाही मिळाला अजून.
आम्हाला नाही मिळाला पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
लगेच काहीच नाही.
कुठल्या कारणातून मारहाण झाली?
काहीच नाही, वाद काहीच नाही. थोडेसे आपलं पाणी वावरात रस्त्यावर सोडलं त्यांनी, गाडी वळवली त्यांच्या वावरातून, फक्त एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. मोकळं वावर आहे का, असं काही नाही का त्या वावरात पीक आहे ना आम्ही त्या पिकात गाडी वगैरे घातलंय, असं काहीच नाही.
काहीच नाही.
फक्त बंदुकून थोडीशी गाडी त्यांच्या वावरात, मोकळ्या वावरात गाडी वळवली. या कारणावरून त्यांनी घरी येऊन हे असं कृत्य करणं मला तरी योग्य वाटत नाही.
पाया पडलं त्यांच्या.
आम्हाला फक्त या गोष्टीचा पूर्ण न्याय मिळावा असं आमची
साधारण किती?
पोलीस संरक्षण पाहिजेनच माझ्या मुलींना आणि आम्हाला. माझा मुलगा गुंठाभर जमीन नाहीये, कष्ट करून खातो आम्ही. हातावर हातावर मार लागला, हाताला तोंडाला मार लागला, होठ फुटले. हे मुलाला धरायला हं? तिने मारलं.
संतोष ढोकणे हे सात जण जे नाव सांगितले आम्ही तेच.
7 जण आले होते, पण त्याच्यात 2 अनोळखी आहे, तर ते काय कळाले नाहीत आम्हाला. तर ती त्यांच्याकडून तुम्ही शोध काढा आणि त्यांना सुद्धा कारवाई करा म्हणा. हे माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि माझ्या मुलाला आमच्या संरक्षण पाहिजे, माझे कायमस्वरूपी संरक्षण पाहिजे.
मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.